नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 98. आजपासून आपण एका नवीन अध्यायाचा अभ्यास सुरू करणार आहोत. हा आहे 12वा अध्याय म्हणजे भक्ती योग. एखादी नवीन वस्तू वापरणे नेहमीच सोपे असते असे नाही. बरेचदा एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतली की त्याच्याबरोबर एक मॅन्युअल येतं. ते वाचलं की ती वस्तू कशी वापरायची, कशी मेंटेन करायची हे आपल्याला कळते. पण आपल्या आयुष्याचे काय? जन्म झाला की एखादे मॅन्युअल आपल्याला मिळते का? तसे काही तर आपल्याला मिळत नाही. मात्र हळूहळू आपण सगळे शिकत जातो. याकरता मार्गदर्शन कसे मिळू शकेल हे जाणून घेऊया आजच्या भागात. Arjun उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. हा 12व्या अध्यायातील पहिला श्लोक. या श्लोकातून Arjun श्रीकृष्णांना विचारतो की तुम्ही कोणत्या भक्ताला अधिक परिपूर्ण मानता? जो तुमच्या व्यक्त स्वरूपाची मनापासून सेवा करतो की जो अव्यक्त ब्रह्माची पूजा करतो? मागच्या बऱ्याच भागात आपल्याला श्रीकृष्णांच्या विश्वरूपाबद्दल बरेच काही समजले. अर्जुनाला श्रीकृष्णांचे म्हणणे ऐकून त्यांचे हे विश्वरूप बघून एक प्रश्न पडतो. एका भक्ताला तुमच्याजवळ पोचायचे असेल तर त्याने कोणाला नमन करावे? 11व्या अध्यायाचा अभ्यास करून तुम्हाला देखील हा प्रश्न पडला असेल. या 12व्या अध्यायात आपल्याला ह्याचे उत्तर स्वतः Sri Krishna देतील. देवासाठी असलेली भक्ती लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रदर्शित करतात. काही लोक रोज मंदिरात जाऊन प्रार्थना करतात, तर काही लोक आठवड्यातील ठराविक दिवशी त्यांच्या आवडत्या देवांच्या मंदिरात जाऊन मूर्तीसमोर बसून मनातल्या मनात संवाद साधतात. काही लोकांच्या घरी अनेक देवांच्या मूर्ती असतात आणि ते प्रत्येक दिवशी नियमितपणे त्यांची पूजा करतात.
आपल्यातील काही मंडळी अशी पण आहेत जे आपल्यावर एखादे संकट आले की देवाला शोधतात. बाकीच्या वेळेस त्यांना देवापुढे नमस्कार करायला पण वेळ नसतो. या सगळ्यांमध्ये खरा भक्त कोण? कुठल्या साधकाने दाखवलेली श्रद्धा, त्याची भक्ती सर्वात उच्च स्थानावर आहे? माणूस आणि त्याची भक्ती हा वैयक्तिक मुद्दा आहे असे तुम्ही म्हणाल, ते पण बरोबरच आहे. पण श्रीकृष्णांचे या बाबतीत काय म्हणणे आहे हे 12व्या अध्यायात म्हणजेच भक्तियोग यातून आपल्याला समजते. भक्ती हा शब्द संस्कृत या भाषेतला आहे. भज हे या शब्दाचे मूळ. भज ह्याचा अर्थ विभागणे, सेवा करणे, प्रेम करणे, आदर करणे असा होतो. आणि म्हणून भक्ती या शब्दाचा अर्थ म्हणजे देवाची, परमेश्वराची प्रेमपूर्वक सेवा करणे. 11व्या अध्यायात आपल्याला कळले की भगवंतांचे मॅनिफेस्टेड म्हणजे सगुण, साकार आणि अनमॅनिफेस्टेड किंवा निर्गुण, निराकार असे दोन स्वरूप आहेत. अर्जुनाला प्रश्न पडला होता की एका भक्ताने या दोन स्वरूपांपैकी कोणाला नमन करावे? असा प्रश्न विचारून अर्जुनाचे म्हणणे म्हणजे भगवंतांचे हे दोन रूप दोन वेगवेगळ्या एंटिटीज आहेत असे नव्हते, पण कुठल्या रूपाला अनन्य भक्ती दाखवल्यास भगवंत खुश होतील असे त्याला विचारायचे होते. आणि याच प्रश्नाचे उत्तर म्हणजे हा 12वा अध्याय. भगवंत स्वतः याआधी पण अर्जुनाला सांगतात की मला एखादे फूल किंवा पान किंवा साधे पाणी दिले तरी मी प्रसन्न होईन. हे सांगून श्रीकृष्णांचे म्हणणे असे असावे की आपण करत असलेली कृती हीच एक प्रकारची भगवंतांना दाखवलेली भक्ती असावी. कदाचित हे पटणे एवढे सोपे नसेल आणि हेच समजावे म्हणून Sri Krishna भक्ती या भावनेविषयी काय सांगतात ते जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.